धाराशिव शहराला एकशे चाळीस कोटी रुपये मंजूर झाले होते त्याची मंजुरीची तारीख होती तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस त्या निविदा सांगितले तीन महिन्यामध्ये निविदा प्रक्रिया करून दिवशी ते काम गरजेचं होतं परंतु निविदा प्रक्रिया झाली निधी मंजूर होता तरी देखील कामं चालू होत नव्हती महाविकास आघाडीच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं अमरण उपोषण करण्यात आलं या जिल्ह्याचे पालकमंत्री सरनाईक साहेब यांनी आम्हाला त्यावेळेस आश्वासन दिलं होतं आणि आमची मागणी होती सदरी होती जेणेकरून या शहरावर या नागरिकावर बावीस कोटी रुपये अतिरिक्त द्यावे लागले असते आमची मागणी होती की पंधरा टक्के आभोन न देता आजपर्यंत त्या गुत्तेदाराला काम देण्यात कामं तात्काळ चालू हवी ही आमची मागणी होती पालकमंत्र्यांनी आमच्या मागणीला समर्थन दिलं आणि आमचं उपोषण त्या ठिकाणी आम्ही स्थगित केलं परंतु कुठलीही बाब या बघितली आम्ही की कामे चालू होत नव्हती आता कुठंतरी वाटत होतं की कामं चालू व्हायला लागली परंतु काय झालंय की या जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी जिल्हा नियोजन समितीचा निधी निधीवर केला परंतु भाजपचे राणा पाटील यांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली की सदरी निधीमध्ये अनियमित झाली म्हणून त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिली परत पालकमंत्र्यांनी या निविदा प्रक्रियेमध्ये अनियमित झाली म्हणून एकनाथ शिंदे साहेबांकडे तक्रार केली काल एकनाथ साहेबांनी या इथल्या धाराशिवच्या नगरपालिकेच्या मुख्याधिकारी यांना फोन करून ते काम स्थगित करण्यासाठी आदेश दिले आपण बघतो की सत्ता कशासाठी असावी सत्ता ही विकास कामं करण्यासाठी असावी निधी खेचण्याची आणि खेचून आणून या ठिकाणी निधी खर्च करण्याची स्पर्धा असावी परंतु या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आमदार राणा पाटील त्यांचा मतदारसंघ तुळजापूर आहे ते आता सांगतात की मी तुळजापूरचा आमदार आहे परंतु मी दाराशेमध्ये काम आणले अहो तुम्ही काम आणायची गरज नाही सरकार आहे सरकार प्रत्येक नगरपालिकेला निधी देत असतो परंतु आणलेली कामं तुम्ही अठरा महिने का चालवून दिली नाहीत त्यामुळे तुमचा काय उद्देश होता हे त्यांनी प्रथम जनतेला सांगावं गल्लीपासून दिलेपर्यंत सत्ता तुमची होती त्या कामाला अठरा महिने का लागले याचं उत्तर त्यांनी धाराशिव शहरातील जनतेला द्यावं आमची महाविकास आघाडीच्या वतीनं पहिल्यापासून मागणी आहे शहरातील कामं तत्काळ चालू व्हावे तुम्हाला काम आदा निल द्यायचं आहे द्या आमचं काही म्हणणं नाही परंतु ना ना। तुमच्या सत्ता संघर्षापाठी आणि तुमचं एकमेकाला जिरवा जिरेच्या नादात या शहराचा वाटोळ करू नका आणि या नागरिकांचा वाटो करू नका ही आमची मागणी